नमस्कार. आत्ता आपण अतिशय सुंदर अशा या ठिकाणावर आलेलो आहे आणि काही वर्षांपूर्वी इथं मी आलो होतो तेव्हा इथे काहीही नव्हतं आणि आता सात आठ वर्षानंतर या ठिकाणी वनराई आहे. आणि पण हे जे तयार करण्यात आलेलं आहे नेचर वॉक किंवा नेचर ट्रॅक, तर हा असा गेल्यानंतर दोन्ही बाजूनी झाडं असल्यामुळे तो एक अतिशय सुंदर जंगल चालण्याचा जो अनुभव असतो तो या ठिकाणी आपल्याला मिळतो. आणि हे आहे पुणे महानगरपालिकेचं कै सदुभाऊ शिंदे उद्यान. आणि सात वर्षापूर्वी या उद्यानाची सुरुवात झाली आणि सात वर्षामध्ये अतिशय सुंदर असं हे या ठिकाणी वनराई फुललेली आहे. या ठिकाणी तामण आहे, चाफा आहे. चाफ्याचे अनेक प्रकार आहेत, त्यामध्ये पांढरा चाफा आहे, सोन चाफा आहे, काळा चाफा आहे. काळा चाफा आपल्याला कुठे पाहायला मिळत नाही आहे, परंतु तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मॉर्निंग वॉकला इथे आल्यानंतर तुम्हाला अतिशय सुंदर असा अनुभव मिळेल आणि तुम्ही इथे आल्यानंतर योग करू शकता, वॉकिंग करू शकता आणि मस्तपैकी बसण्यासाठी देखील या ठिकाणी जागा आहे. आणि चालण्याचा अनुभव म्हणजे जंगलामध्ये जसं आपण चालण्याचा अनुभव घेतो त्या प्रकारचा अनुभव या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे.
तळजाई टेकडीवर सदुभाऊ शिंदे हे उद्यान आपल्याला पाहायला मिळतं आणि हे उद्यान दोन हजार अठरापासून या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी शेकडो विविध प्रकारचे वृक्ष लावण्यात आलेले आहेत. त्यामध्ये देशी काही आहेत, काही विदेशी देखील आहेत, काही शोभेचे देखील आहेत, फुलांचे आहेत आणि त्यामुळे हे उद्यान अतिशय सुंदर असं झालेलं आहे. या ठिकाणी फिरण्यासाठी, पळण्यासाठी, बसण्यासाठी अतिशय सुंदर अशा जागा तयार केलेल्या आहेत आणि तसेच योग देखील या ठिकाणी करता येतो, कारण अतिशय शांत अशी ही जागा आहे. सकाळी आणि संध्याकाळी हे उद्यान सर्वांसाठी खुले असते, त्यामुळे या ठिकाणी अनेक पुणेकर दररोज सकाळी संध्याकाळी फिरायला येतात. हे पहा, या ठिकाणी बसण्यासाठी अतिशय सुंदर अशी जागा तयार करण्यात आलेली आहे. इथे पिंपळ, वड लावण्यात आलेत आणि त्याच्या खाली अतिशय थंडगार अशी आपल्याला हवा मिळते आणि चाफ्याचे विविध प्रकार या ठिकाणी लावलेले आहेत. आपल्यासमोर जो दिसतोय तो सोनचाफा आहे आणि इतरही चाफ्याचे प्रकार या ठिकाणी लावलेले असून ते चांगले वाढलेले देखील आहेत. तसेच इतरही फुलांची झाडं अतिशय सुंदर पाहायला मिळत आहेत. हे पहा, हे फॅन पाम या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. अतिशय सुंदर असे दिसतात. हे फॅन सारखा आकार असल्यामुळे त्याला फॅन पाम म्हणतात. आणि हे आपलं देशी झाड मुचकुंद, याची पानं मोठ्या आकाराची असतात आणि आपल्याला आठवत असेल पत्रावळ्यावर आपण पूर्वी जेवायचो त्याचेच हे झाड आहे.
एक मे हा आपल्या महाराष्ट्र दिन आहे एक मेला, आणि त्या वेळेस हे तामण फूल अतिशय सुंदर फुललेलं असतं आणि त्यामुळे त्याला महारा महाराष्ट्राचं राज्यपुष्प असं नाव देण्यात आलेलं असावं. आणि हे जे फूल आहे हे अतिशय दिसायला सुंदर आहे, त्याच्या पाकळ्या मोठ्या असतात, त्याच्या कळ्या सुंदर असतात आणि हे झाड आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतं. सावली देण्यासाठी या झाडाचा उपयोग केला जातो. रस्त्याच्या बाजूला हे झाड लावलं जातं आणि एप्रिल मे जून यामध्ये हे फूल फुलल्यामुळे हे दिसायलाही आकर्षक आहे. सध्या पुण्यामध्ये आपण पाहतोय सगळीकडे इमारती दिसत आहेत, सिमेंटचं जंगल आपल्याला पाहायला मिळतं आहे. परंतु या ठिकाणी आल्यानंतर झाडांच्या सानिध्यामध्ये तुम्हाला अतिशय सुंदर असा अनुभव मिळणार आहे. कारण शहरामध्ये सगळीकडे गोंगाट, आवाज हेच तुम्हाला ऐकायला मिळतं, पण शांत निवांत ठिकाणी आणि तेही झाडाच्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये तुम्हाला जर बसायचं असेल तर या सदुभाऊ शिंदे उद्यानामध्ये तुम्हाला यायला हवं. कारण या ठिकाणी बसण्यासाठी सुद्धा अतिशय सुंदर जागा केलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही येऊन बसू शकता शांत निवांत आणि या ठिकाणी तुम्ही पक्ष्यांचे आवाज ऐकू शकता आणि या झाडाखाली अतिशय थंडगार अशी हवा तुम्हाला मिळणार आहे. आणि इथे फोटोशूट, सेल्फीसुद्धा काढायला अतिशय सुंदर आहे, कारण लॉन बनवण्यात आलेलं आहे आणि वेग वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत आणि या झाडांवर आत्ता काही फुलं देखील फुललेली आहेत. आपलं जे महाराष्ट्राचं राज्यपुष्प आहे तामण, ते देखील या ठिकाणी तुम्हाला फुललेलं पाहायला मिळतं आहे आणि इतरही अनेक प्रकारची झाडं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी या उद्यानामध्ये येऊन निसर्गाचा आनंद घेऊ शकता.
तर तुम्ही या उद्यानाला नक्की भेट द्या आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन उद्यानाच्या माहितीसह. धन्यवाद.